परळीत मारहाण झालेल्या शिवराज दिवटेची धनंजय मुंडेंनी घेतली भेट. शुक्रवारी परळीत शिवराज दिवटे ह्या तरुणाला दहा ते बारा जणांच्या टोळक्याने अपहरण करून बेदम मारहाण केली होती. तुझा संतोष देशमुख पार्ट टू करू अशी धमकीही आरोपींनी दिली होती. त्यानंतर बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापले आहे. आज दिवसभरात शिवराज दिवटे याच्या भेटीसाठी राजकीय नेत्याची अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालयात गर्दी होती. मारहाण करणाऱ्या आरोपीचा वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी संबंध जोडला जात आहे. या घटनेला जातीय वळण लागले असून जिल्ह्यात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष भडकवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशावेळी माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी थेट अंबाजोगाई गाठत शिवराज दिवटे उपचार घेत असलेल्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात जाऊन त्याची भेट घेतली. प्रकृतीची आस्थावाईकपणे चौकशी करताना धनंजय मुंडे यांनी त्याच्या कुटुंबाशी संवाद साधत आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल असा शब्द देखील दिला. धनंजय मुंडे यांनी आपल्या सोशल मीडियाच्या हँडलवरून या भेटीची माहिती दिली. दोन दिवसापूर्वी परळी तालुक्यात एका टोळक्याने मारहाण केलेल्या शिवराज दिवटे ह्याची आज स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात जाऊन मंत्री धनंजय मुंडे यांनी भेट घेत त्याच्या तब्येतीची विचारपूस करत त्याच्या घरच्याचे आमचे संबंध असल्याचं देखील ह्यावेळी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले.
दिवटेकडे आलेला आहेत, पाहणी केलेली आहे. काय?
संदीपान दिवटे आणि सूरज दिवटे हे लिंबुट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे. ते कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होतं याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय ते काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
ओके, धन्यवाद.